जय श्रीकृष्ण. मित्रांनो, सरकारी योजनेच्या आपल्या या शृंखलेमध्ये आपण पुढच्या योजनेकडे पाहणार आहोत. ती योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना. झोपडपट्टीवासियांचे पुनर्वसन तसेच परवडतील अशा दरात प्रत्येक गरिबाला घर उपलब्ध करून देणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. यामध्ये आर्थिक दुर्बल घटकातील लोकांसाठी ही योजना विशेष करून आहे. या योजनेची अंमलबजावणी म्हाडा, सिडको, NIT, MMRDA यांसारख्या संस्थांमार्फत केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी आपण PMAYMIS.gov.in या वेबसाईटवरती या आपल्या योजनेची माहिती पाहू शकतो, मिळवू शकतो. ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. सर्वसामान्यांना परवडतील असे घर या योजनेअंतर्गत सरकार उपलब्ध करून देते. प्रधानमंत्री आवास योजना या योजनेसाठी सरकारने घराचे स्वप्न होणार आता साकार, मुळात अशी एक टॅगलाईन वापरलेली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती कुटुंबाला या योजनेचा लाभ सरकार देणार आहे. हक्काचे घर, प्रधानमंत्री आवास योजना शहरी घरकुल बांधकामाकरिता रुपये 2,60,000 पर्यंतचे प्रति लाभार्थी अर्थसहाय्य. शहरात 2 कोटी व ग्रामीण भागात 1 कोटी घरांच्या निर्मितीचा या योजनेमध्ये संकल्प केला आहे. आत्तापर्यंत अंदाजे रुपये 1,18,020 कोटी अर्थसहाय्य उपलब्ध केले गेले. या योजनेअंतर्गत एवढे पैसे आतापर्यंत दिले गेलेले आहेत. 122 लाख घरे मंजूर, त्यापैकी 60 लाख घरे पूर्ण. या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा जो काही भाग आहे तो हा आहे की 122 लाख घरं मंजूर केलेली आहेत बांधायसाठी आणि 60 लाख घरे आतापर्यंत पूर्ण केलेली आहेत. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेला असं म्हणतो की सरकारी योजना या आपल्यासाठी नाहीच आहेत, परंतु सरकार या योजना आपल्यासाठी आणतं. या योजनांचा लाभ आपण घेतला पाहिजे. अनेक परप्रांतीय असू देत किंवा बांगलादेशी नागरिक असू देत, या लोकांनी या योजनांचा लाभ घेतला असं बऱ्याच वेळेला फेसबुकवरती आणि व्हॉट्सअपवरती आपण अशा पोस्ट पाहतो किंवा अशा गोष्टी वाचनात येतात. मग ह्या लोकांना लाभ मिळतात किंवा ही लोक लाभ मिळवतात म्हणून आपण जी कुरकुर करतो त्याचं कारण काय? मुळात आपण ह्या गोष्टींचा अभ्यास करत नाही, या योजनांपर्यंत आपण जात नाही आणि या योजनांचे लाभ आपण मिळवून घ्यायचा प्रयत्न करत नाही. मग त्या लोकांना आपण दोष देण्यात अर्थ काय? आपणच कुठेतरी कमी पडतो. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेला जी जी सरकारी योजना आपल्यापर्यंत ऐकू येते किंवा आपल्याला सरकार पोहोचवायचा प्रयत्न करत असते, त्या योजनेचा लाभ आपण हा घेतलाच पाहिजे, किंबहुना आपण पुढं असायला पाहिजे हा लाभ मिळवून घेण्यासाठी. तर माझ्या या ठिकाणी सगळ्यांनाच अशी प्रार्थना आहे, ज्या सरकारी योजना आहेत त्यांचा लाभ आपण पूर्णपणे घेतला पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या देशाचे आपण नागरिक आहोत आणि आपण देशाला टॅक्स रूपाने, कर रूपाने पैसा देतो आणि त्यातूनच या योजना सरकार आपल्या चांगल्यासाठी आणत असतं. त्यामुळं निश्चित या योजनांचा लाभ घ्या. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.